नमस्कार, मी Moreshwar, Hi Maharashtra YouTube news चॅनलमधून आपलं स्वागत आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते उद्धव ठाकरे यांनी आज छत्रपती संभाजीनगरचा दौरा करून फडणवीस सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये उबाठाने म्हणजे उद्धव ठाकरेंच्या पक्षाने हंबरडा मोर्चाचं आयोजन केलं होतं. हंबरडा मोर्चा, या मोर्चाच्याद्वारे उद्धव ठाकरेंनी सरकारकडे कर्जमुक्तीची मागणी केली, कर्जमाफीची मागणी केली. संपूर्ण कर्जमाफी पाहिजे म्हणाले. सध्या महाराष्ट्रावर जे अतिवृष्टीचं संकट आलं होतं त्यानंतर फडणवीस सरकारने शेतकऱ्यांसाठी, पूरग्रस्त शेतकऱ्यांसाठी मोठं पॅकेज जाहीर केलं होतं. या पॅकेजवर उद्धव ठाकरेंनी जोरदार हल्लाबोल केला. उद्धव ठाकरे म्हणाले की हे पॅकेज फसवा आहे, हे पॅकेज फसवा आहे, म्हणजे इतिहासातली ही सर्वात मोठी थाप आहे. हे पॅकेज आम्हाला अमान्य आहे. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयाची मदत करा, कर्जमुक्ती करा असं सांगताना उद्धव ठाकरे म्हणाले की एका शेतकऱ्याने मला सांगितलं की राजा उदार झाला आणि काय दिलं तर हातात टरबूज दिलं, तरी या पॅकेजचं समर्थन करायला मी एका अटीवर तयार आहे असं सांगून उद्धव ठाकरे म्हणाले की खरडून गेलेल्या जमिनीला मनरेगातून हेक्टरी 3.5 लाख रुपयाची मदत सरकारने जाहीर केली आहे. मी सरकारला आव्हान देतो की दिवाळीपूर्वी 1 लाख रुपये शेतकऱ्याच्या हातात, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा. एकूणच उद्धव ठाकरेंनी कडाडून टीका केली आहे. ठाकरे म्हणाले की केंद्राच्या पथकाने अजून पाहणीसुद्धा केली नाही, मग मदत मिळणार कशी? सरकार म्हणते की पॅकेज दिलं आहे, तर पॅकेज मिळालं का? आम्ही याची माहिती घेणार आहोत. ठिकठिकाणी आम्ही दक्षता पथक नेमू आणि त्याच्यामार्फत आम्ही या पॅकेजवर लक्ष ठेवू, काय मिळालं, कुठं मिळालं.
कोंबडी जर कोंबड्या मेल्या असतील तर एका कोंबडीला या पॅकेजमध्ये 100 रुपये देतो म्हणतायत. 100 रुपयात कोंबडी कुठं मिळते का? गाय मृत्यू पावली असेल तर गाईसाठी 37,000 रुपये देण्याचं सरकार म्हणतं, पण 37,000 रुपयात एक दुधाळू गाय मिळते का बाजारात? असे प्रश्न वारंवार उपस्थित करून उद्धव ठाकरेंनी फडणवीसांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं आहे. ठाकरे म्हणाले की बघ, राज्याला विरोधी पक्षनेता नाही आहे, कारण आमच्याकडे संख्याबळ नाही असं सांगितलं जाते. पण विरोधी पक्षनेता नाही तर मग दोन दोन उपमुख्यमंत्री का? उपमुख्यमंत्री पद हे मुळातच असंवैधानिक पद आहे, तरी दोघं दोघं राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. हे सर्व असंवैधानिक सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे. PM care फंडातून प्रत्येकी 10,000 रुपये प्रत्येक महिलेला दिले पाहिजेत असेही ते म्हणाले. हा हंबरडा मोर्चा मराठवाड्यात आज धूम करून गेला. प्रत्येकाच्या तोंडी तोच विषय होता. आणि उद्धव ठाकरेंनी पहिला हात मारून नेला आहे असं दिसतंय, परंतु यात सत्ता पक्षाकडून खिल्ली उडवली जाते की सत्तेत असताना जे घराच्या बाहेर पडत नव्हते ते आता घराच्या बाहेर पडतायत, हे चांगलं लक्षण आहे असा टोला एकनाथ शिंदेंनी लगावला आहे. मुख्यमंत्री फडणवीस तर म्हणाले की बघ, उद्धव ठाकरेंनी आरशात पाहावं. थोडक्यात ही टोलमटोलई एकमेकाचे हे चालू राहील. प्रश्न आहे शेतकऱ्याचा, शेतकऱ्यांना मदत मिळणार का? पॅकेज जाहीर होऊन 2-3 दिवस झाले आहेत, अजून मदतीचा एक थेंबही शेतकऱ्यांना पोचला का? हाही आता संशोधनाचा विषय होऊ नये. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.